सध्या बाजारात ओल्या काजूची रेलचेल चालूसुद्धा झाली आहे. दोन ते तीन महिने आता ओले काजू खायला मिळणार. कोकणची शान असणाऱ्या ओल्या काजूचे कितीतरी प्रकार आपण बनवतो. तर आज आपण वेगळी अशी मसालेदार फ्राय कोळंबी काजू मसाला बनवणार आहोत. सोबतच मांदेली फ्रायची रेसिपी शेअर करणार आहे. तर लगेचच रेसिपी बघू. नमस्कार, मी श्रावणी, Shravani's Home Kitchen तुमचे मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. इकडे ओले काजू घेतलेले आहेत, मोठे आणि छोटे मिक्स आहेत. तर हे आता साफ करायचे आहेत. खोबरेल तेल लावून घ्यायचं आहे हाताला. साफ करताना त्याचा चीक असतो तो हाताला लागतो आणि हात काळे पडतात, म्हणून हाताला खोबरेल तेल लावून घ्यायचं. काजूचं फळ असतं, आमच्याकडे ह्याला बोंडू म्हणतात. हा काढायचा. ही जी मधली शीर आहे त्याच्यावर धरून कापून घ्यायचा. हा बघा, हा गर काढून घ्यायचा आहे. हे असे गर काढून घ्यायचे. आता ह्याची साल निघाली पाहिजे आणि ह्याला एक चीक असतो तो हाताला लागतो आणि चीक तोंडात येऊ नये म्हणून हे गरम पाण्यामध्ये घालायचं आहे. गरम पाणी घेतलंय तर ह्या गरम पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवून द्यायचा आहे. तर दुसरा कापून घेऊया. हा कोवळा आहे, पूर्ण तयार झालेला नाहीये, त्यामुळे हा असा दिसतोय. गरम पाण्यामध्ये घालून ठेवले. बाकीचे हे सगळे सोलून घेते. इथे कोलंबी घेतली आहे, ही साफ करायची आहे, याची शेपटी काढायची आणि वरचा हा अर्धाच भाग काढायचा आहे. आमच्याकडे ह्याला शेकरं म्हणतात. कधी कधी मी शेकरं ठेवून कोळंबी फ्राय करते. आता ह्याचं साल काढायचं आहे. हा मधला दोर काढायचा. हा मधला दोर तर काढायलाच पाहिजे. आणि हे असंच ठेवायचं आहे. असंच ठेवून कोळंबी फ्राय करायची आहे. ही शेकरं ठेवून कोळंबी फ्राय केली की कोळंबीला चांगली चव लागते. हे नको असेल तर तुम्ही काढू शकता, पण ह्याच्या सकट फ्राय केलं की टेस्ट ह्या कोळंबीची चांगली लागते. हे सगळे फ्राय करायला साफ करून घेते. तर इथे सगळ्या कोळंब्या साफ करून झाल्या आहेत. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद. मीठ आणि हळद लावून थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे. इथे मी काजू साफ करून घेतले आहेत. काजू खूप छोटे मिळाले आणि कोवळे आहेत. साफ करून गरम पाण्यामध्ये सालं वगैरे काढून घेतलेली आहेत. नंतर मग साध्या पाण्यामध्ये ठेवले आहेत. इथे थोडीशी मांदेली घेतली आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, मांदेली खूप थंड असते. उन्हाळ्यामध्ये मांदेली खायला खूप चांगली. मांदेली हा एकदम निर्मळ मासा असतो, साफ करायला एकदम सोपे आहेत. इथे वर खवलं असतात, ती काढून घ्यायची.
आधी माशाला मीठ लावून ठेवलं की खवलं पटकन निघतात. या मांदेलीमध्ये जास्त काही घाण पण नसते आणि पचायला सुद्धा हलकी असते. उन्हाळ्यामध्ये खायला खूप बरी. मांदेली फ्राय खूप छान लागतात. ही सगळी आता मांदेली साफ करून घेते. मांदेली चांगली धुवून घेतली आहे. थोडंसंच मीठ घालणार आणि थोडंसं हळद. मीठ आणि हळद लावून थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे. मांदेलीला मीठ आणि हळद लावल्यानंतर त्याचं पूर्ण पाणी गाळून घेतलं. इथे मी ह्या मांदेलीमध्ये लिंबाचा रस पिळते. इथे लिंबाचा रसऐवजी कोकम आगूळ किंवा चिंचेचा कोळ घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी एक चमचा हिरवी मिरची आलं लसूण ठेवली होती ती लावली आहे. कोळंबीला मीठ आणि हळद लावून दहा मिनटं झाली आहे. त्याला जे सुटलेलं पाणी होतं ते सगळं काढून घेतलं आहे. थोडीशी हळद घालायची आहे. लिंबाचा रस पिळायचा आहे किंवा कोकम आगूळ नाहीतर चिंचेचा कोळ. आज इथे फक्त मी लिंबाचाच रस घालते. लिंब एक चमचा भरून लाल मिरची पावडर घालायची आहे. एक चमचा मालवणी मसाला. कोळंबीला कोट करून घ्यायचा आहे. हा मसाला लावला आहे. अर्धा पाव चमचा हिरवी मिरची हिरवी मिरची पेस्ट आहे. एक चमचा आल्याची पेस्ट आहे. एक चमच्याच्या वर लसूणची पेस्ट आहे. हे सगळं ह्याला लावून घ्यायचं आहे. आता हे पंधरा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं झाली आहेत. आता ही आपल्याला फ्राय करायची आहेत. इथे एक कागदाची पिशवी किंवा पेपर घ्यायचा आणि हे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे. तीन ते चार चमचे रवा घेते. थोडीशी मिरची पावडर घालायची, थोडासा मालवणी मसाला घालायचा, मिक्स करायचा आहे. ही कोळंबी ह्या पेपरवर काढून घ्यायची. आधीच पेपरवर काढून घ्यायची, म्हणजे पाणी वगैरे असेल तर ते ह्या पेपरवर शोषलं जातं. ही एक एक कोळंबी ह्या रव्यामध्ये कोट करून घ्यायची. कोळंबीला रवा आणि तांदळाचं कोटिंग करून घेतलंय. आता हे फ्राय करून घ्यायचे. तेल तापलंय, कोळंबी फ्राय करून घ्यायची आहे. लांब लांबच ठेवायचे आहेत. मध्ये मध्ये तेल सोडायचे. मीडियम टू हाय फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे. परतून घ्यायचे. कोळंबीला फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही, पटकन होते. हे दोन ते तीन मिनटं झाली आहेत. आता ह्या फ्राय झाल्या आहेत, काढून घेऊया. एक कप एवढ्या कोळंब्या होत्या, ह्या सगळ्या आता फ्राय करून घेतल्या. मसाला लावलेल्या मांदेलीला पंधरा ते वीस मिनटं झाली आहे. कोटिंग करायला दोन ते तीन चमचे रवा घेतला आहे.
त्यापेक्षा कमी तांदळाचं पीठ घेतलं आहे. एक छोटा चमचा बेसन घेतलं आहे, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर आणि तेवढाच मालवणी मसाला घेतला आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे. बेसन घातल्यामुळे फ्राय मांदेली खाताना भजी खायचा फील येणार. मसाला असा मिक्स करून झाला आहे. ही मांदेली कोट करून घ्यायची. अशा पद्धतीने फ्राय केलं तर मांदेली खूप छान लागते. इथे तेल आधीच पॅनवर गरम करून ठेवलं होतं, त्यामध्ये ही मांदेली सोडायची आहे. थोडे साईडला करून घ्यायचे म्हणजे ते चांगले फ्राय होतील. दोन ते तीन मिनटं झाली आहेत, परतून घेऊया. आता हे फ्राय करून झालेत, काढून घ्यायचे. मांदेली सुद्धा चांगली फ्राय झाली आहे. तिखट डाळ भात आणि बरोबर मांदेली खायला खूप छान लागते. ह्यामध्ये बेसन घातल्यामुळे त्याची चव खूप चांगली लागते. लिंबाचा रस घातल्यामुळे खूप टेस्टी लागते. आणि कोलंबी फ्रायसुद्धा झाली आहे. दोन्ही पण खूप चांगले झाले आहेत. हिरव्या पातीच्या कांद्याचा हा हिरवा भाग आहे. हिरव्या पातीचा कांदा कापलेला आहे. एक छोटा कांदा कापलेला आहे. जर हिरव्या पातीचा कांदा घ्यायचा नसेल तर दोन छोटे कांदे घ्यायचे. छोटे टॅमॅटो असतील तर दोन टॅमॅटोची प्युरी करायची, मोठे असेल तर दीड टॅमॅटोची प्युरी करायची. आलं लसूण पेस्ट अर्धा कप, ओले काजू आहेत, थोडासा कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या आणि दोन तमालपत्र हे फोडणीला लागणार आहे. फ्राय कोलंबी मसाला करायला पातेलं गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये तेल घालायचं आहे. एकदम साध्या पद्धतीत करायचं आहे. ओले काजू जरी घातले असले तरीसुद्धा कांदा खोबऱ्याचं वाटण न घालता फक्त कांदा टॅमॅटोवर भाजी करायची आहे. जास्त खटपट न करता भाजी करायची आहे. तेल थोडे जास्त घातलं आहे. तेल गरम झालं आहे, गॅस मिडियम ठेवला आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे. त्यानंतर गॅस बारीक करून लाल मिरची पावडर घालायची. हे एक चमचा लाल मिरची पावडर घालते. लाल मिरची पावडर तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. हे दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालायचं आहे. आलं लसूण पेस्ट चांगलं परतून घ्यायचं. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. एक कापलेला कांदा घालायचा आहे. दोन तमालपत्र घालायची. हा कांदा थोडा परतल्यानंतर हिरव्या पातीचा कांदा होता तो घालायचा आहे. या दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या पण घालायच्या. हा हिरवा कांदा तो सुद्धा घालायचा. चांगलं परतून घ्यायचं. गॅस थोडा बारीक ठेवायचा आहे.
कोळंबी फ्राय न करता नुसती सुद्धा घालून भाजी चांगली होते. जरा काहीतरी वेगळं म्हणून कोळंबी फ्राय करून आपण भाजी करत आहोत. कांदा थोडा परतल्यानंतर इथे कढीपत्ता घालायचा आहे. दोन सेकंद परतून घ्यायचं. कांदा कढीपत्ता परतल्यानंतर टोमॅटोची प्युरी आहे ती घालायची. मोठ्या गॅसवर हा टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. गॅस बारीक करायचा आणि कोरडे मसाले घालायचे. इथे पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग, एक चमचा मालवणी मसाला घालायचा, अर्धा चमचा गरम मसाला परतून घ्यायचा. आता इथे चवीप्रमाणे मीठ घालायचं. मसाला चांगला परतून घ्यायचा. ह्यामध्ये जे ओले काजू आहेत ते घालून घ्यायचे, चांगले परतून घ्यायचे. आता ह्या ओल्या काजूची ही अशी नुसती सुद्धा भाजी केली तरी सुद्धा चांगली लागते. आता हे थोडा वेळ झाकून ठेवायचं, वरती पाणी ठेवायचं आणि दोन मिनिटं वाफेवर शिजायला द्यायचं. दोन मिनिटं झाली आहे, झाकण काढायचं. तेल सुटलंय, काजू घातल्यावर मस्त सुगंध पसरलाय, वाफेवर शिजलाय. आता त्यावर थोडंसं हे गरम पाणी घालायचं, मिक्स करायचं. वर थोडी कोथिंबीर घालायची. यामध्ये थोडासा किचन किंग मसाला घालायचा आणि दुसरा चिकन मसाला वगैरे असेल तो घातला तरी सुद्धा चालेल. मिक्स करायचा. वाफेवर थोडा वेळ शिजू द्यायचे. काजू चांगले शिजले पाहिजे. दोन मिनिटांनी झाकण काढायचं आहे. काजू चांगले शिजलेले आहेत. फ्राय केलेल्या कोळंब्या आहेत त्या घालायच्या. फ्राय करतानाच एवढा सुगंध पसरला होता. त्याचबरोबर आता हे जे काजू घातल्यानंतर पण ह्या ग्रेव्हीला खूप मस्त सुगंध पसरला. ह्यामध्ये जर कोळंबी अजून घातली तर अजून चांगला सुगंध पसरणार. कोळंब्या अशा घालून घ्यायच्या. आता मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता मस्त रंग आलाय आणि खूप छान दिसते भाजी. आता ही कोळंबी घातल्यावर झाकण लावून वाफेवर थोडा वेळ शिजू द्यायची. कोळंबी घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटं झाकण लावून शिजवून घेतलं. काजू आणि कोळंबी चांगलं शिजलेलं आहे. आता हे झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीर घालायची.
Fry prawns काजू मसाला तयार आहे. आता हा प्लेटमध्ये काढून घ्यायचा. कोळंबी काजू मसाला ह्या सीझनला तुम्ही एकदा तरी बनवून बघा, तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावा असा वाटेल. स्प्रिंग ओनियन आणि कोथिंबीरने गार्निश केलं आहे. थोडीशी कोळंबी बाजूला करून कोळंबी भात केला होता. कोळंबी काजू मसाला तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. तोंडी लावायला मांदेली फ्राय आहे आणि फ्राय कोळंबी. गरमागरम तांदळाची भाकरी असेल तर कोळंबी मसाल्याची रंगत अजूनच वाढेल आणि दोन घास तुम्ही जास्तच खाल. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा कोळंबी काजू मसाला करून बघा. खूप छान कोळंबी काजू मसाला लागतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.